नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत karwa chauth दोन हजार पंचवीस बद्दल. हा व्रत कधी आहे, कोणत्या तिथीला आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, चंद्रोदयाची वेळ कधी आहे, कोणते योग जुळून आले आहेत, तसेच या व्रतासाठी काय काय तयारी करावी आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. जर तुम्हाला हे सगळं व्यवस्थित समजावून हवे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम बघूया करवा चौथची तारीख. तर मित्रांनो, यावर्षी करवा चौथ शुक्रवार दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा दिवस कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला येतो आणि या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य, आरोग्य आणि सौभाग्यासाठी कठोर उपवास करतात. त्यानंतर बघू शुभ मुहूर्त आणि पूजा वेळ. मित्रांनो, करवा चौथच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटेपासून ते सात वाजून दहा मिनिटे वाजेपर्यंत असेल. या वेळेत देवी पार्वती, भगवान शिव, कार्तिकेय आणि गणेश यांची पूजा करून karwa chauth vrat पूर्ण केले जाते. यानंतर मित्रांनो, चंद्रोदयाची वेळ रात्री साधारण आठ वाजून दहा मिनिटे ते आठ वाजून तीस मिनिटे वाजेच्या दरम्यान असेल. चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य देऊन आणि पतीचे दर्शन घेऊन उपवास सोडण्याची परंपरा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, करवा चौथच्या पूजेचा सर्वोत्तम वेळ म्हणजे सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटे ते सात वाजून दहा मिनिटे आणि चंद्रदर्शन झाल्यानंतरच व्रत पूर्ण करायचे आहे. मित्रांनो, करवा चौथच्या दिवशी उपवास पूर्ण करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रदर्शन. यावर्षी करवा चौथच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री साधारण आठ वाजून दहा मिनिटे ते आठ वाजून तीस मिनिटांच्या वाजेदरम्यान असेल. या वेळेला चंद्र आकाशात उगवतो आणि व्रती स्त्रिया चलनीतून चंद्र पाहतात. त्यानंतर पतीचे दर्शन घेऊन जलग्रहण करून आपला उपवास पूर्ण करतात. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, आठ वाजून दहा मिनिटे ते आठ वाजून तीस मिनिटे हा वेळ चंद्र उगवण्याचा आहे आणि हाच क्षण करवा चौथ व्रताचा सर्वात मंगल व पवित्र क्षण मानला जातो. आणि आता बघू योग आणि तिथी. मित्रांनो, यावर्षीचा करवा चौथ शुक्रवार दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. करवा चौथची ती चतुर्थी तिथी दहा ऑक्टोबर रोजी पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटे या वेळेत सुरू होईल आणि ही तिथी अकरा ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजून चार मिनिटांनी संपेल. म्हणजेच व्रत आणि पूजेसाठी संपूर्ण दिवस चतुर्थी तिथी लागू असेल. या दिवशी विशेषतः शुभ योग देखील जुळून येत आहेत. करवा चौथच्या दिवशी शुभ व प्रीतियोग असल्याने व्रताचे करणे महत्त्व अधिक वाढते. असे मानले जाते की या योगात केलेली पूजा व्रतींना दीर्घायुष्य, सौभाग्य आणि सुखसमृद्धीचे आशीर्वाद नक्की मिळतात. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, करवा चौथची तिथी दहा ऑक्टोबर पहाटेपासून अकरा ऑक्टोबर पहाटेपर्यंत आहे आणि या दिवशी शुभ व प्रीतियोग असल्याने व्रताचे फळ अनंतपटीने वाढते. मित्रांनो, करवा चौथच्या व्रतासाठी काही खास तयारी करणे आणि महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे फार गरजेचे असते. करवा चौथच्या दिवशी सूर्योदयापूर्वी सासरीकडून मिळालेली सरगी खाल्ली जाते. यात फळे, मिठाई, सुके मेवे, पराठा किंवा गोड पदार्थ असतात. ही सरगी खाल्ल्यानंतर दिवसभर उपवास केला जातो. या दिवशी स्त्रिया नववधूप्रमाणे साजशृंगार करतात. लाल, गुलाबी, पिवळ्या रंगाचे कपडे, बांगड्या, बिंदी, मेहंदी आणि अलंकार वापरण्याची परंपरा आहे. यामुळे सौभाग्य वाढते असे मानले जाते. पूजेसाठी करवा म्हणजेच मातीचा किंवा धातूचा लहान घडा, चलणी, दिवा, अगरबत्ती, फळे, मिठाई, गहू, कुंकू, अक्षता, पाणी भरलेला लोटा व सजवलेली थाळी आवश्यक असते. संध्याकाळी करवा चौथची पूजा करताना सर्व व्रती महिला एकत्र बसून करवा चौथची कथा ऐकतात. ही कथा ऐकल्याशिवाय व्रत अपूर्ण राहते असे मानले जाते. रात्री चंद्र उगवल्यानंतर चलनीतून प्रथम चंद्र पाहिला जातो. त्यानंतर त्याच चलनीतून पतीचे दर्शन घेऊन पतीच्या हस्ते पाणी प्यायले जाते आणि उपवास पूर्ण होतो. महत्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी व्रती स्त्रिया पाणी देखील घेत नाहीत. म्हणून सकाळी घेतलेली सरगी पौष्टिक व ऊर्जायुक्त असावी, जेणेकरून दिवसभर उपवास करण्याची ताकद मिळेल. तर मित्रांनो, ह्या होत्या करवा चौथच्या महत्त्वाच्या गोष्टी आणि तयारी. योग्य तयारी केली तर व्रत अधिक मंगल आणि फलदायी ठरते. तर मित्रांनो, ही होती माहिती करवा चौथ दोन हजार पंचवीसची तारीख, शुभ मुहूर्त, चंद्रोदयाची वेळ आणि योग याबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून असे धार्मिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या प्रफुल्ला स्मार्ट टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका. कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये करवा चौथचे खास उपाय आणि पूजा पद्धत हवी आहे का? धन्यवाद आणि सर्वांना करवा चौथच्या हार्दिक शुभेच्छा.